नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना शासनातर्फे 1500 रुपयाऐवजी आता 2500 रुपये मानधन दिलं जाणार आहे. म्हणजेच 1000 रुपये मानधनात वाढ केली जाणार आहे. या संदर्भातील घोषणा आपण शासनाची पाहिलेली होती. आता या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना मानधनात वाढ करण्याचा निर्णय शासनाने जाहीर केलेला होता. पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्री अतुल सावे यांनी या संदर्भातील घोषणा पावसाळी अधिवेशनामध्ये केलेली होती. त्यामुळे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये ऐवजी आता 2500 रुपये मानधन शासनातर्फे दिलं जाईल, अशा प्रकारची घोषणा पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्र्यांनी केलेली होती. आता या संदर्भात मित्र हो, आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाची अशी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना जे 1000 रुपये वाढीव मानधन दिलं जाणार आहे, म्हणजे दरमहा 2500 रुपये मानधन जे मिळणार आहे, यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी जी हवी होती ती आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा 2500 रुपये मानधन म्हणजेच 1500 रुपयाऐवजी 1000 रुपये वाढीव मानधन, एकूण 2500 रुपये दरमहा मानधन जे आहे ते आता फिक्स नक्की मिळणार आहे. कारण यासाठीची मंत्रिमंडळाची मंजुरी जी आहे ते आज मिळालेली आहे. त्यामुळे आता शासनाकडून लवकरच या संदर्भातील शासन निर्णय देखील निर्गमित केला जाईल. साधारण 8 ते 10 दिवसामध्ये किंवा 1-2 दिवसामध्ये देखील शासनाकडून या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित केला जाऊ शकतो. आता मित्र हो, शासन जेव्हा या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित करेल आणि त्यानंतरच आपल्याला स्पष्ट होईल की हे 2500 रुपये मानधन दिव्यांग लाभार्थ्यांना नेमकं कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे, त्यासाठीच्या काही अटी शर्ती शासनातर्फे घालण्यात येणार आहेत का, याविषयीची सविस्तर माहिती आपल्याला शासन निर्णय आल्यानंतरच कळणार आहे. पण आता मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यामुळे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा 2500 रुपये मानधन म्हणजेच 1000 रुपयांची वाढ जी आहे ती नक्की आता मिळणार आहे. तर अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांच्या माहितीसाठी पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.